राज ठाकरे यांच्या पाठींब्यामुळे महायुतीची ताकद वाढली आहे. महायुतीचे उमेदवार निवडून येण्यात मनसेची मोठी मदत होणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचे स्वागत केले. राज ठाकरे यांनी पाडवा मेळाव्यामध्ये आपला आपली भूमिका ही स्पष्ट केली आहे, आपला निर्णय हा सांगितलेला आहे. त्यानंतर आता प्रतिक्रिया समोर येत आहेत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राज ठाकरेंच्या निर्णयाचे स्वागत केले.
मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी महायुतीला जे आहे हे त्यांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाने प्रभावित होऊन नरेंद्र मोदी ज्या प्रकारे गेल्या दहा वर्षामध्ये या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे आणि एक सक्षम नेतृत्व जे आहे हे देशाला मिळालेलं आहे, म्हणून आज बिनशर्त पाठिंबा जो आहे हा मनसेचे अध्यक्ष राजसाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
श्रीकांत शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय. राज ठाकरे यांच्या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद वाढणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय.